बघा अंडी आलीत बाहेर, अंडी अंडी आली आहेत बाहेर.
वत आता वत.
अरे अंडी फुटली.
अरे झालंय नाही.
नमस्कार मंडळी, kokani driver Dipesh या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर नारायणपूरमध्ये आलोय. अं, इथे दत्त मंदिर आहे एक. एक दहा वर्षापूर्वी आलो होतो इकडे, पण तेव्हा आपलं काही चॅनल वगैरे नव्हतं. तर पुन्हा एकदा आलोय फॅमिली सोबत दर्शनासाठी. तर बघा इकडे दत्त मंदिर आहे. खूप सुधारणा झाली आता इकडे. त्यावेळेस एवढी सुधारणा नव्हती. दहा एक वर्ष झाली असतील ना आपल्याला रे? हा, तर बघा दत्त मंदिर आहे इथे,
काही नव्हतं इकडे.
महाकालेश्वर विश्व मंदिर आहे इकडे. आणि इकडे समोर दत्त मंदिर आहे. इथून येतात अल्प्या वगैरे फॅमिली आहेत. आणि ह्याच्या पुढचं आपला कुठे जायचं आहे? अं,
दत्त मंदिर.
आता हा दत्त मंदिर, त्याच्यानंतर
त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे प्रती तिरुपती.
प्रती तिरुपती बालाजी. तर जाऊया दत्त मंदिरमध्ये, दर्शन घेऊया. वाटेमध्येच आहे. अं, इकडून येता वेळी आपल्या जेजुरीवरून येता वेळी वाटेमध्येच आहे. तर इकडे दर्शन करून आपल्या नंतर बघूया पुढचा प्लॅन कुठे कुठे आहे ते. इकडे मार्केट भरलंय बघा, पेरू वगैरे इकडे. फक्त दर्शन वगैरे घ्यायचे ते, जास्त काही वेळ थांबायचं नाही आपल्याला. जेजुरीला खूप वेळ थांबलो होतो, त्यामुळे आता अजून एक स्पॉट करायचा आपल्याला, त्यामुळे. तर हा दत्त मंदिर खूप सुधारणा झाली आता ना. तर इकडे बघा दत्त मंदिर, दत्ताचं दर्शन. इकडे ऍक्च्युली फोटो काढायला नाही आहे अलाउड. तर असा म- मंदिर परिसर आहे आतला. कुठे गेले ते अल्प्या वगैरे? अरे सन्या, अल्प्या वगैरे कुठे गेले? तर बघा दर्शन वगैरे मस्तपैकी झालंय. अं, थोडी मोबाईलची चार्जिंग हे झाली होती, कमी झाली होती, तीस पर्सेंट झाली होती. थोडा वेळ लावला होता तिथे, पॉइंट वगैरे आहेत मस्तपैकी चार्जिंगला. आणि मंदिर पण मस्त असं सु-, सु-, सुधारणा झालेली आहे.
मागचा व्ह्यू वगैरे दाखव ना, मागचा व्ह्यू वगैरे दाखव.
अरे मी काय बोलतो, गाडी टर्न का मारलाय?
हा गाडीने टर्न मारला वाटतं. हा इकडे आपली गाडी फिरवून लावली वाटतं. आपल्याला कुठून जायचं आता परत?
बालाजी इकडे वाटते इकडे.
बालाजी,
का माहिती नाही.
बालाजी मंदिरला जायचं आपल्याला नारायणपूरमध्येच. तो पण दुसरा आहे इथला. दोन स्पॉट आहेत इथले आमचे आजच्या दिवसातले, म्हणजे इथले नारायणपूरचे, ते जेजुरीचे दोन केले, म्हणजे चार स्पॉट. सगळी पब्लिक येते दर्शन घेऊन पाटीकडून.
पुढचा प्रवास चालू झाला आता. अं, प्रति बालाजी.
नवऱ्यांना माहिती पडलं काय हालत होती.
नेक्स्ट टाइम कधी बोलणार नाही.
रात्री जास्त चेहरे दिसले नसतील.
फॅमिली पिकनिक जायला पाहिजे.
कोणाची झाले हालत?
कोणाचीच नाही झाले. हो, याला घ्या इकडे. पार्सल करा. ऐकू. बाबा काय चालत आलाय या पार्सल असणार.
तर बघा पोचलोय प्रती तिरुपती. इकडे मंदिर आहे बघा, समोर दिसतोय तो मंदिर आहे. आणि इथे ही सगळी पार्किंग. अ? ए उपवास कुणाचा आहे? <laughs> उपवास कुणाचा आहे? तर जा- बघा नारायणगाव मध्ये पोहोचलोय.
नारायण नाही,
नारायणगावच ना?
अरे बालाजी.
नारायणगाव.
नारायणगाव गेला.
आपण आपण नारायणगावच आहे ना?
नाही, हा कुठला आहे?
नारायणगावच आहे. तिरुपती तिरु प्रति बालाजी.
बोरगावला पण परत
तर तिकडे आहे बघा मंदिर, तो समोर दिसतोय तो मंदिर आहे. इकडे पार्किंग आहे पूर्ण सगळीकडे. हे पार्किंगचे पैसे नाही ना इकडे? काय नाही, फुकट आहे पार्किंग. जाता वेळी समजेल आपल्याला काय पार्किंगचं काय पैसे आहेत काय.
अजून तरी काय घेतलेलं नाही.
हा, जाता वेळी समजेल. तर बघा इकडे मोबाईल वगैरे जमा करायला लागतात. त्या साईडला तिकडे दिलेल्या काउंटर मोबाईल जमा, कॅमेरा वगैरे सग सगळं जमा. इकडे भरपूर स्ट्रिक आहे. दहा वर्षात खूप अं, इकडे बदल झालाय. इकडे पण स्ट्रिक केलंय. त्यावेळेला खिशामध्ये घेऊन द्यायचे तरी आता पूर्णच बंद. तर बघा इकडचं पण मस्तपैकी दर्शन झालं. समोरचे एंट्री दाखवतो तुम्हाला कशी आहे ती. मस्तपैकी एंट्री दर्शन झालं. इकडे सगळी प्रसादी आणलेली ती खात होती आणि मोबाईल इकडे बाहेर ठेवले होते. मोबाईल तर इथे सेल लागला होता, आता गेले सगळे मोबाईल ना. इकडे सेल लागलेला सगळ्या मोबाईलचा.
हा, सर्व आता मोबाईल बाहेर होते आणि त्यात आमच्या एकाला पकडला मोबाईल आतमध्ये.
हा आता हा.
त्यांच्या त्यांच्या नुसार आपल्याला सोयीनुसार आपल्या सगळ्यांचे मोबाईल आपण इथे जमा करून ठेवले होते.
मिस्टर कुठे गेले? आणि हे फुल कॉन्फिडन्स वाले माणूस मोबाईल आतमध्ये घेणार नाही म्हणून.
आणि आपल्याकडे ज्यांनी नाही नाही मित्र, मी सांगतो तुम्हाला स्पष्ट, ज्यांनी एकदम कॉन्फिडन्स घेऊन जिद्दीने मी आतमध्ये नेणार असं खिशामध्ये ठेवून जो घेऊन आतमध्ये गेला होता, त्याला शेवटी आतमधल्याच लेडीज सिक्युरिटीने सांगितलं, भाऊ तुम्हाला तुमचा मोबाईल जमा करावा लागेल. आणि त्यांनी सांगितलं, मॅडम तुमच्याकडेच ठेवा. नाही, आमच्याकडे नाही ठेवत, तर तुम्ही बाहेर जा आणि तिकडे ठेवून या.
धन्यवाद धन्यवाद
त्याचं नाव आहे
धन्यवाद.
तो जरा शॉर्ट टर्म मध्ये सांगायचं आहे.
विजेंद्र जासूद.
तर बघा हे आहे समोरची बाजू, इकडून एंट्री आहे. असं आहे कोरीव काम केलेलं मस्तपैकी, खूप सारं असं कोरीव काम केलेलं आहे बघा इकडे ह्याच्यामध्ये. आणि कुठच्या इथं फुल नारळ हार मोबाईल अलाउड नाही मेन म्हणजे. तुम्हाला काय करायचं ते दान करू शकता फक्त. तर बघा असं आहे आतमध्ये पूर्ण कोरीव काम केलेलं आहे आतमध्ये. इकडे तुम्हाला फोटो वगैरे काढू शकता तुम्ही बाहेर, प्रसाद आणायची बाहेर खायची किंवा आतमध्ये बसून खाऊ शकता, असं काही नाही. आणि ड्रोन टाकायला इकडे सगळे बकेट वगैरे ठेवलेले आहेत आणि पाण्याची तिकडे सोय केलेली आहे एका साईडला, त्या साईडला पाण्याची सोय केलेली आहे. तर असा परिसर आहे इकडचा प्रती बालाजी तिरुपती. तर इकडची सिस्टम आहे ना एकदम बेस्ट आहे, एकदम मस्त आहे. कारण का देवदर्शन तिकडे झालं आपलं, हे बघा हे देवदर्शन इकडे झालं, इकडून असं यायचं आहे. इकडे टॉयलेट वगैरे तिकडे आहे, चप्पल नाही टॉयलेटमध्ये पण. टॉयलेटला जाताना पण तिथे पाय धुवायला लागतात पहिले, पाणी ठेवलेलं आहे. आणि इकडे कोणत्याच ह्याचा हे नाही आहे, म्हणजे एकदम मस्त वातावरण पण. तर बघा मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊन फिरलो इकडे आणि आता आलोय जेवायला. जेवायचं आहे, वाजलेत साडेचार वाजलेत, कारण का नाश्ता पण आमचा लेट झाला होता, त्यामुळे आता जेवायला थांबलोय. पाटीकडे हॉटेल आहे Balaji hotel, Balaji snacks pure veg, तिथे थांबलोय जेवायला. तरी पब्लिक सगळी उतरले आणि जेवायला जायचं आपल्याला आता. सगळी पब्लिक आहे ते आतमध्ये बसले. हॉटेल पण असं मस्त आहे, साफसुथरा वाटतंय. तर इकडे सगळेजण बसले जेवायला. जेवायला आता ए काय सांगताय, ए काय खायचा?
तुझं मेनू कार्ड घे जा.
तर इकडे जेवायचं आपल्याला.
त्यांना थाली सांग.
कुणाला थाली पाहिजे? हा त्यांना थाली पाहिजे.
थाली सांग.
आपण काय डिसाईड काय करायचा?
तर डिसाईड होईल जेवणाची काय थाली घ्यायची आहे की काय घ्यायचं आहे ते, त्याच्यानंतर ऑर्डर द्यायची. तर बघा जेवण मोरया.
चला गणपती बाप्पा मोरया मोरया.
तर बघा जेवण वगैरे झालंय, जेवण वगैरे झालंय आणि आता निघालोय. हे आता कुठे जायचा?
आता आपल्याला जायचं आहे अं, कुठे?
कारल्याला.
आळंदी. आळंदी बघूया आळंदीला पोचता आलं काय, पोचता पोचता येतंय काय बघूया आळंदीला, नाही तर डायरेक्ट एकविरा.
आळंदी. आळंदी आळंदी आता जायचं आहे. तर भेटू आपण लवकरच. पोचणार पोचणार.
हो मग आले वाजून किती टाइम?
चला
टाइम भरपूर आहे, दहा वाजेपर्यंत टाइम आहे तुझा.
नऊचा टाइम आहे.
तर बघा कार्ल्याला पोहोचलोय. तर बघा कार्ल्याच्या गेटच्या इथून आतमध्ये शिरलो आणि वैभव निवास आहे इकडे, आणि इथून एका दीड किलोमीटर कार्ला आहे काहीतरी. अं, तर इकडे आजची सोय आहे आमची राहण्याची, इकडे केलेली आहे बघा वैभव वैभव निवास. आणि इकडे आमच्या दोन रूम आहेत. या दोन रूम आमच्या तिथे गाडी लागलेली आहे. आज रात्र इथे काढायची आहे आणि सकाळी उठून जायचं आहे आपल्याला गडावरती. आता पोपटी वगैरे लावायची आहे ना रे, काय पोपटी वगैरे लावायची ना? हा तू पोपटी लावणार आहेस, तू बोललाईस.
पोपटी लावणार आहे बाबा, ते तयारी चालू आहे पोपटीची सगळी.
हा तू बोललाईस.
चिकन बिकन आणतोय.
आता आम्ही पोपटी लावणार आहोत आणि ताई तयारी आता सुरू होणार आहे.
हा त्याचा कुक त्या त्याचा कुक कोण आहे?
हा, त्याचा खूप पप्पू जासूद चेतन गावण.
त्याचा कुक कोण आहे? हा हा तर आता पोपटी लावायची आहे. तर इकडे सगळे फ्रेश वगैरे होतील आता. इकडे एक रूम आहे आणि इकडे एक रूम आहे. त्या दोन रूम आहेत आमच्या आज नाईटसाठी.
हा हाय हा झोपायला या.
हा मस्त रूम दिलं नाहीत. हा आधी पोपटी लावायची, आधी पोपटी लावायची आहे.
आधी पोपटी लावू नंतर झोपायला या.
हा हा. <laughs>
काय काय त्या शेगडीत काय तेलाचं होतंय बघ.
काय नाही.
अरे ते त्याची टोप आहे, टोप आहे.
आता नको करू, नंतर कर.
हा?
ते टोपा आहे शेगडी ते.
तरी बघा इकडे आम्ही साऊंड पण आणलेला आहे.
Sound sound master Alpesh Patil.
sound master इकडे अल्पेश पाटील आणि हा पप्पू, हा विशाल,
हा. अरे ना is D J time man.
हा हा हितेश, सनी, इकडे चेतन आणि इकडे रावल्या.
आपल्याला सर्व आणायला जायला लागेल आता पहिला. रिक्षा करायला लागेल.
तर बघा आपली पोपटीची तयारी चालू आहे इकडे. तर पोपटी लावायची आता. तर बघा हे सगळं पोपटीचं सामान घेऊन आले तिकडं
बस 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 बस.
ये बस झाला, कशाला पाहिजे तुला लिंबू?
आणि इकडे पोपटीचा
नाही नाही बस, ते नंतर ठेवी तर लागेल.
एकविरेची पोपटी.
थोड्याच टाक दही आपल्याला पाहिजे तर.
तर एकविरेला पोपटी
टाकला कुठं?
बस बस, जास्त नको.
आणि इकडे कौल पण लावायचा आहे. कौलचा इकडं हे केलेलं आहे, इकडे मटका पण लावायचा आहे. तर तयारी चालू आहे इकडं, फुल धुमशान धम धमाल आहे. इकडे मटका आहे आणि इकडे अं, बांबरूड आणलेला आहे. हे कशावर, चुलीवर लावायचे की कशावर? हा काय आहे?
हे कलेजी, कलेजी बेटा.
हा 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 हा. इकडे मटका भरायची सुरुवात झालेली आहे. कसा अलिबागची पोपटी असणार आहे ही. चेतन लावतोय अलिबागची पोपटी. हा राय
फेमस अशी पोपटी.
हा तर या शेंगा आल्या तिकडं धुवून पप्पून घेऊन आलाय.
अरे तू जा तिथं.
दुखता त्याला अडचण आहे.
हा काय काय
तोड तोड आहे ते हाता कुठं
भेंडी नाही, बदाम बदाम घे.
तर बघा मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये आता, आणि आता शेंगा जातील त्याच्यात. या गेल्या शेंगा. मटका पण लय मोठा आहे, अंगापेक्षा बोंगा मोठा आहे. चिकन पण तेवढाच आहे.
दोन लावायला लागतो, दोन लावायला लागतो.
दोन लावायला लागेल.
नाही, माझा एक मडका फुटला ना आणता आणता गाडी.
शेंगा जाम होणार आहे.
हा
दोन दे शेंगा,
ह हे उद्याला सकाळला ठेवा, उद्या सकाळी भाजून खाऊ. <laughs>
शेंगा जाम आणल्या.
तर बघा इकडं मटका उलटा लावलेला आहे पोपटी.
थांब, ते लावतात. आणि मटका उलटा लावलेला आहे चेतन गावंड यांनी. आता बघूया झाल्यानंतर आपण बघू कसं होतंय ते, मग त्यांचं आपण स्वागत करू.
ही पोपटी आहे अलिबागची.
अलिबागची पोपटी.
हा
एक मिनिट, एक मिनिट थांब दादा, एक मिनिट थांब, दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब.
ए शेणी लाव, शेणी लाव पहिले. शेणी लाव पहिले. ए
ह्याच्यात आहेत शेणी.
ही अलिबागची पोपटी.
हा लावतो रे.
हा थांबा ना. तर बघा एकविरेला आलोय आणि पोपटी लावले अलिबाग काय अलिबाग स्टाईलनी,
एकविरेला आलोय बघा, अलिबागची पोपटी.
अलिबाग स्टाईलनी लावले पोपटी.
हो ना.
तो तो
पोपटी मॅन अल्प्या झालाय. ए पोपटी मॅन आता अल्प्या झालाय.
हा.
पहिला होता हा पोपटी मॅन.
ए भाई, ह्याला हसू नको रे, आईला फोडलं तर त्यांना द्यायला लागेल.
चल ते दे.
चिटकत बोलतात ते.
राहू दे, घे तू.
हा चिटकत बोलतात. हा
नाही जम गरम
पाला देऊ काय?
नाही रे.
थांब, हे काढायला लागेल अल्प्या.
काय झाले ना,
हे काढ ते खेचून. चिमटाय बघ, चिमटाय बघ,
हे आगे ना.
चिमटाय बघ.
पोपटी झाले बघा.
सनी दिला चिमटा घे ना.
सगळा कोंबन कोंबन भरलं नाही त्याच्यात.
दे ना तो टॉवेल दे, तो टॉवेल दे, ओतायला दे फक्त तो टॉवेल.
आबा आबा चिमटाय
नाही टॉवेल दे.
चालेल दे ना.
बघ, अंडी आलीत बाहेर, अंडी अंडी आली बाहेर.
वत आता वत.
Chicken taste.
अरे अंडी फुटली.
अरे झालायच नाही, झालायच ना अल्प्या.
अरे नाही झालाय, नाही झालाय.
काय
कवटा फुटली बघ, कवटा फुटली, वाट लागली.
हे बघ चिकन ये आहे.
झालाय नाही
चिकन घे, चिकन घे.
नाही झालं.
नाही झालंय, नाही झालंय.
नाही झाले.
थांब, तसाच ठेव,
कवट
भर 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 त्याच्यात परत.
परत ठेवायला लागेल.
बघ, कवटा फुटली.
तर काढू नको,
ठेव ठेव उघड.
पाला नाही बरोबर लावला.
आता तवा फ्राय करायची.
आतला चिकन शिजलाय रे.
हा तवा फ्राय करा आता.
हे वरचं नसेल शिजलं मग.
ठेवलंय ना तिथं.
हे पायाजवळ चिकन आलं.
टाक. जेवढा शिजलं तेवढं घे, नाही तर फ्रायला द्या.
नाही शिजलाय काय.
इथं आग म्हणून बोलतो, लाकडं लागतात, पेंडा लागतो.
शेंगा शिजल्यात ते.
अरे बाबा शेंगा शिजली आहे पण
मामरूट
मसाला कच्चा वाटत.
मामरूट भरलाच ना ते.
या काय
तुम्ही बरोबर भरलाच नाही बरोबर
अर्धा मामरूट आहे तर
या काय
पाला.
काट्या भरले.
मामरूट भरला होता हे.
तो पाला नसतो.
अरे पाला तो हाताने धरत असतो तुम्ही.
हो इकडे कौल फ्राय चालू आहे बघ इकडं.
दाब फक्त थोडं.
आमचं कुक एकच आता. हा
चला ए पप्पूला बसू तिकडे आता. कुठे गेलं ए?
अरे प्याके
इकडे पोपटी झाली फेल
ए भाई इथे बस आता.
आणि त्याचाच आता कौल फ्राय चालू आहे.
कवळ घे म्हणा, इथे बस. ए त्याला डिश मध्ये दे पटकन दे.
तेल टाक, चिपकल नाही तर.
अरे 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 हो, अरे हो, असा काय करतो? अरे हो. तर बघा मित्र, आपल्या इकडं मटका वगैरे चिकन वगैरे फ्राय वगैरे चालला होता. मस्तपैकी खाल्ला, खूप खाल्लं. पाच एक किलो आणलेले चिकन, मटक्यातले शेंगा वगैरे होत्या. तर हे व्हिडिओ झाले आता एंड करायची वेळ आलेली आहे. तर ही व्हिडिओ इथेच थांबवतो. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय, टाटा. खूप थंडी आहे, मेन म्हणजे <clears throat> कारल्याला खूप थंडी आहे. चला बाय बाय.